नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि आता वाजले सकाळचे साडेआठ. तर आपण गावाला आलेलो आहोत आणि गावचा आजचा आपला पहिलाच दिवस आहे. तर आपण चहा वगैरे प्यालो आहे आणि जरा म्हटलं की जरा घराच्या बाजूला फेरफटका मारूया. तर हे बघा, आपली नवीनच पाडी आहे इथे. हम्म. अरे घाबरली म्हणजे बाईन आमच्या गवत आणलं ना, हे गवत आहे आणि ह्या पाडीला आता गवत दिलेलं आहे.
आता आता बघ आता
हे बघा, हा, खाता गवत.
बघ आता बघ.
सांग ना बॅट बॉल खेळायला.
तर बघ गवत खाता, बघ गवत खाता.
माहितीये.
तर इथं स्वरांश आहे. कसं वाटतंय गावाला येऊन?
हा, मस्त आहे.
हा मस्त वाटतंय ना?
मस्त.
हा, तर मस्त वाटलेलं आहे.
जा तो बॉल घेऊन येतो बघ तिथं.
स्वरांश आमचा पर्यात सुद्धा जाऊन आलेला आहे. आपण नंतर जाणार आहोत थोड्या वेळाने पर्यामध्ये. आता हे पाडी गवत खाते.
पड्यात पड्यात फिशिंग करायला.
त्याच्यानंतर आमचा हा दीपेश भाऊ आहे. अं, भरपूर वर्षाने, भरपूर वर्षाने नाही म्हणजे एकाच वर्षाने आपण दीप्या पण आपल्याला दिसलेला आहे. आणि इकडं आपली गुरं आहेत, हे बघा. काय रे, बरं हो ना? हा बरं हो ना? हा, तर ही आपली गुरं आहे तिथं. आपली एक दोन तीन चार आणि तिकडं पाच सहा आता गुरं झाली. आणि हे बघा, हे आपल्या घराच्या बाजूचं आहे. आणि इथं बघा फणस धरलेले आहेत. हे आमच्या आकाचा फणस आहे, म्हणजे हे आकान लावलेलं फणसाचं झाड आहे. तर फणस धरलेलं आहेत. आणि हे आमच्या घराच्या बाजूला आहे असं कड्यासारखं झाडं झुडपं आहेत खूप सारी. ही टाकी आहे, लहानपणी आम्ही या टाकीत आंघोळ वगैरे करायचो. माकडं होती मगाशी, मगाशी ॲक्च्युली कॅमेरा आपला ऑन नव्हता, नाही तर माकडं दाखवली असती. आपण जरा घरात गेलो होतो त्यामुळं. पण दिसतीलच गावी आहोत तोपर्यंत आपल्याला माकडं. इकडं आमच्याकडे माकडं जाम असतात. आणि हे बघा काजू, काजू आहे ते. आणि इथं गुरं. हे आपलं घर, इथं आजूबाजूला झाडं आहेत नारळीची वगैरे. आणि इकडं आमची अक्का आहे. अक्का सकाळी सकाळी पाणी घालते झाडांना. हे अळू आहेत हा, अळू. अळू वड्या आपण ज्या खातो त्याचे हे अळू आहेत. हे खाण्यासाठीच आहेत. आता मे महिन्यात खूप लोक येतील आमच्याकडं अळू, अळू घेऊन जायला. हा निलानी पण तरी भरपूर आलं गे, खाली पण आलं, इकडं पण लावलं की लावलं की आली.
इकडं पण आली ना. तर आवा कडा आहे तरी कडाच्या वरती छोट्याशा जमिनीत पण आम्ही हे सगळं करतो. आता इकडं करतो म्हणजे अक्का आमची करते. अक्काच आमच्या झाडांची फार आवड, रोज दोन टाईम पाणी घालतं त्यांना. पहिला इकडं खालीसुद्धा आपलं आगार होतं, तेव्हा रोज सकाळी आम्ही पाणी घालायला यायचो. पण आता तिकडं आगार नाही आपलं, आता आगार गेला. आता हे थोडंसंच आहे बघा, हीच आपलं आगार, हेच आपलं. आणि हे बघा फुलं आलेली आहेत, हे वांग्याचं झाड गेलं. तर मस्त एकदम शांत वातावरण एकदम गावचं. आणि हे बघा, हे आपला गावी आपण आहे ना चूल असते आपली, अंघोळीच्या पाण्यासाठी ही चूल आहे. आणि ही फुल झाडं, इथे नारळीची झाडं आहेत. ही आपली, हे ॲक्च्युली हे एकच घर आहे आमचं लांबलचक, पण त्याच्यामध्ये खोल्या आहेत थोडा थोडा. ह्या आपल्या गुरांचा गोठा आहे इथं. गुरांना आपण आता इथे नाही हे करणार आहोत, इथे थोड्या दिवसांनी गुरांना आपण बांधणार आहोत. गुरांना कसं गरमीतून ओपन जागी ठेवावं लागतं, त्यासाठी आपली गुरं तिकडं आहेत. आता हे गुरं इथून पावसाळ्यापासून ते पूर्ण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी असतात. आणि हे गवत आहे, हे आपलं भात असतं ना, भात, भाताचंच गवत आहे. लोकांना माहिती आहे, तरी ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. आणि हे आपलं कौलारू वाडा, हे कौलं आहेत, मातीचीच कौलं आहेत. आणि ही आपली इकडं मांजरं आहेत, हे बघा, ए तर ही आपली मांजरं आहेत इथं. तसं घरामध्ये आपल्या पाळीव प्राणी खूप आहेत, खूप म्हणजे फक्त दोनच आहेत, गुरं आणि मांजरं. आणि हे बघा, हा आपला पर्या, लहानपणापासनं ते आत्तापर्यंत ह्या पर्यामध्ये आपलं आयुष्य गेलेलं आहे. हा पर्याय, या पर्यामध्ये आपल्याला जायचंच आहे. पर्यात आम्हाला झूम करून एकदा बघूया दिसतंय काय आपल्याला. हा बघा, हा इथं पर्याय, इथं पर्याय. नंतर जाऊच आपण पर्यामध्ये. आणि हे आपलं असं घर आहे, घराच्या भोवती आहे. आणि इथं बघा, इथं हे दिप्याचं आणि घर आहे. आता घर बा बांधण्याचं काम चालू आहे. आणि मस्त असं सुंदर आकाश आहे, निळं निळं असं हे आपल्या घराच्या आजूबाजूला आहे सगळं. हे बघा, असं आहे हे घराच्या आजूबाजूला सगळं शांतता. हे बघा, फणस वगैरे आहे.
शांतता आहे, शांतता. शहरातल्या दगदगीच्या जीवनातून पंधरा दिवसा का होईना आपण मिळालेली शांतता खूप समाधानी असते. म्हणून प्रत्येकाला गाव पाहिजे. गाव नसेल तर गाव बनवा, कारण शहरापेक्षा गावालाच समाधान मिळतं. हे कुठंतरी बनवलेला डायलॉग आहेत. चला असू दे, पण गावाला आपण बघूया. खूप साऱ्या गोष्टी आपल्या गावाला आता होणार आहेत. गावाला लग्नसुद्धा आहे, आपल्याला मामाकडे वगैरे खूप ठिकाणी जायचं पण आहे, खूप ठिकाणी फिरायचं पण आहे. बघूया पंधरा दिवसात जेवढं जमेल तेवढं आपण मनसोक्त आनंद घेणार आहोत आणि परत मग दगदगीच्या जीवनामध्ये शहरामध्ये जाणार आहोत. पण ह्या पंधरा दिवसाची जे काही मजा मिळते ना ती वर्षभर आपल्याला टवटवीत ठेवते मुंबईमध्ये किंवा शहरांमध्ये. अरे आणि हे कोणतरी पोरं आले दोघं. अरे आणि ह्या पिल्ल्या हाय कर. हा तर हा पिल्ल्या आहे आणि हा हा आणि हा पियुष आहे. हा आणि आल्या आल्या बघा क्रिकेट खेळ चालू झालेला आहे सकाळी. आणि अशा प्रकारे गुरं आपली चाललेली आहेत चरायला. त्याला पुढं बघ कसं ढकललं त्यानं.
चल.
आणि अशा प्रकारे गुरं आपली जात आहेत. साडेनऊ वाजलेले आहेत. गुरे आता चरायला जात आहेत. बबलू आपलं त्यांना आता सोडून येईल थोडासा.
अरे बेड्यात नाही ते शिंगा जात नाही.
हा
या, असा मान खाली करून.
मग गुरं आपली आता चरायला जात आहेत जरा, नंतर बारा एक वाजता येतील.
चल.
आणि त्याच्यानंतर ही कोंबडी पण आहेत आपल्याकडं. थांब राहू दे, ह्या कशाला कशाला.
अरे मी घाबरतो.
आणि ही कोंबडी आपल्याकडे प्रा पाळीव पा काय रे ते पाळीव प्राणी आहेत आपल्याकडे. आणि हे बघा इथं लाकडाची खोप आहे आपली. इथं इथं पक्षी, हे बघा हे प्राणी आमचे, हे पक्षी आमचे पक्षी.
बघू पडशील.
आणि ही आमची लाकडाची खोप आहे. इथे आपले लाकडं अशी भरली जातील. जरी गॅस आलं तरी पण आपण लाकडं वापरतो जर.
आई का जा.
हा बघितलं हो, दीपेंद्रनं आणलेलं गाडीचा टायर घातला त्याच्यावर, काय माहिती पडला असेल त्याच्या खिशावरनं.
बाबू आई का आई का. पण असं का? अरे काय नाही.
चला.
अरे जा बापू आंघोळी करायचा.
आणि पक्षी हे आपले इकडे आता उडत उडत चाललेले आहेत. आता आपण जरा जाऊया आंघोळीला.
नको इथं बसू.
सकाळी वाजलेत साडेनऊ
बोलायला.
आणि आज घरात आपल्या मटाण आहे, कोंबड्याचा मटाण आहे. हे बघा इकडे बघूया जरा घरात जाऊन.
बापू आंघोळी घालतो, जा आंघोळी कर.
कोंबड्याचं मटण इथे दादा आपलं कापताय आणि आई इथं खवणी करताय खोबरा.
खाली उभा राहा नीट.
हे मांजर आहेत सोबतीला.
नीट राहा उभा.
तर भैयाला आपण वर्षभराने बघतोय आणि बिस्किट आपली आहेत आलेली.
बिस्किट बटर आहे घे. बिस्किट बटर.
कोणसा आहे ये? म्हणजे ती ओ ही वाली ना पॅकेट जाते.
पॅकेट असते ती बारकी.
इथं आप्पा आहेत आपले, दादा आहे.
दीप्या कधी मागी तेव्हा नाही बिस्किट. हा.
ओके, आता कलर चेंज झाला बिस्किटचा, ऑरेंज झाला. पहिले वेगळे होते माहिती आहे ना, व्हाईट होती खाली. चालेल, ठीक आहे. तर बिस्किट आता आपण घेऊया. आणि हे भैया आहेत, जवळजवळ किती पंचवीस तीस वर्ष झाली ना तुम्हाला इथं? पंचवीस तीस वर्ष झाली राजापूरमध्ये आहेत. तर चांगले, आता हे बिस्किट आपण खाऊया आता. आणि हे बघा, गाव म्हटलं की आपल्याला फणसाचे गरे आंबे खायला मिळणारच आहेत.
कसा
पण आता सध्या तरी आपल्याला फणसाचा गरा खायला मिळणार आहे. बघू कापू. हे बघा, हा
हो.
हम्म
नको या
टेस्टी
गप ना कसा वाटता कसा काय करतो का संध्याकाळी.
मग टेस्टी आहे.
तिकडे बोंबाटताय.
Wow, amazing.
आप्पा मग या घे पिकता फणस.
बाबा घराचाही क्लोज शॉट
मला चालतील ना?
खाओ बाबा, चलेगा, सब कुछ चलेगा.
हा. हम्म. आणि तंगडावर झालं की
विदाउट विदाउट
सकाळी खाल्ला आणि सगळं पाडून टाकलं.
अजून हा एक घे. हो.
मस्त आहे हा फणस असा आहे ना, मन अगदी प्रसन्न होता.
हम्म तर हा आमच्या अक्काच्या फणसाचा फणस आहे आणि एवढा रसाळ आहे, गोड आहे की असं वाटतं की हा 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 मस्त.
बऱ्यात ना? हा बरी.
गावाला आल्यावर आहे ना हीच मजा असते की आपल्याला कोकणातली आपल्या फळं खायला मिळतात.
हे आप्पाला विचार.
त्याच्यामध्ये आंबा, काजू, फणस ही प्रमुख फळं आहेत. आणि हे बघा सगळेजण आता खायला बसलेले आहेत.
सोनूला नको. तू नाही खात?
कॅमेरामन एका एकांना दाखवा.
का रे, गावचा पोरगा असून तू खात नाही?
हो.
हम्म, ए.
एक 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 खाताना दाखवा.
हम्म.
हम्म.
दाखवा एका एकांना.
हम्म. रिॲक्शन बघू.
रिॲक्शन काय गोड आहे, मस्त आहे फणस हा.
हम्म.
बायोनो गो कसा आहे गो फणस, कसा आहे?
माय खा गो.
छान आहे
हा दाखव.
मी कधी गोड म्हणजे पिक्के घरे खात नाही, हाच फक्त खाते फणस.
काय साफ करून खाताय रे का?
अगो का कसा आहे, कसा आहे?
हो कसा आहे?
अगो कसा आहे?
पहिला पहिला खाणे का है नाही.
अरे हा चल.
काय बोलले काय करत
हा पप्प्या बाई हा.
छान आहे.
आ मामा आहे तुझा मामा मी.
वा. आणि स्वतः.
सपनेल चुम्मेश्वरी परफॉर्मन्स नो अप्र अप्रतिम अप्रतिम.
हा.
त्या टेरेन्सचं वाक्य आलं, चुम्मेश्वरी परफॉर्मन्स.
चावून खाय.
अरे ही नुसतं चावायची नाही, गिळायची आहे.
कमाल कमाल. मित्रांनो आता वाजलेत पावणे अकरा आणि आम्ही आता फणस खातोय. आपल्या आकाच्या फणसाचा फणस पडला होता आणि पिकलेला फणस चांगला एकदम. तर गावाला आल्याबरोबर आपल्याला एक खायला मिळालेलं आहे, म्हणजे एक आनंदाचीच गोष्ट आहे.
सकाळपासून वांदर होते पण त्याच्यावर.
सकाळपासून वांदर होते त्या फणसावर बसले, त्यांनीच वाटतं पाडला नाही, पण चांगला होता, पाडला नाही पण जरा बरं झालं,
ए लेकी सोना, ए सोना,
खायला तर मिळालं. आता हे ज्या बिया आहेत ना, ह्या माती लावून चांगल्या सुकवल्या ना तर ह्याची नंतर भाजीसुद्धा चांगली
ए सोना,
ए मम्मीला खुर्ची आण ती.
होते. आता लगेच हे लोक नाही करणार आहेत, पण ह्याची भाजीसुद्धा चांगली होते.
जा लवकर खुर्ची आण जा.
त्याची भाजी पण आपण खाल्लेली आहे खूप वेळा
जा खुर्ची आण मम्माला.
हे काय
लागलं ना?
आणि कमाल टेस्टी.
माती ती काय माती लागणार,
हम्म.
माती आहे माती ती.
तर मित्रांनो आता वाजलेत दुपारचे पावणे एक आणि आता आपण जेवायला बसलेलो आहोत.
त्याच्यात घाला.
आणि आपल्याकडे जेवण आज आहे चिकन. हे बघा, सुका चिकन, ओला चिकन. तरुण आहेत माझ्यासोबत. बाकीचे लोक ॲक्च्युली जेवायला येणार आहेत पण त्यांना टाईम लागेल. आपल्याला लागली भूक म्हणून आपण जेवायला बसलो. आपल्याला पर्यात पण जायचं जरा पर्या बघायला, बघू आपण. ॲक्च्युली पर्यामध्ये जरा पाणी कमी झालं आहे, पण जाऊ पर्याच्या इकडं पण. आणि आमची ही आपली मांजरं. हम्म.
इथे
हाय, हे काय आहे?
थाल भात मग काय चिकन.
डाळ भात नाही, चिकन आहे. हम्म.
आणि आपण आहे ना, तुला माहिती आहे ना पप्पा कोण आहे? हा पप्पा हे मी आहे, त्याचं सन सोरांश. आणि कोंबडे बघ, म्हैस पण येते ते दिसला तुम्हाला?
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे अडीच आणि जेवण झालेलं आहे आपलं. थोडा वेळ आपण बसलो होतो आपल्या पडवीत, पोरांशी गप्पा मारत होतो आणि म्हटलं की जरा पर्यावरती आपलं जाऊन येऊया. तर हा इकडे खाली आपला पर्या आहे. आता आपण जरा पर्याच्या इकडे जाऊया आपल्या. हे बघा, हे इथं आप्पांची घरं आहेत, हे अण्णाची घरं आहेत. या साईडला इकडे हे आपलं घर आहे वरती आणि हा गुरांचा गोठा आहे. तर थोडं पावसाचं वातावरण वाटतंय, जे ढग आलेत, पण ठीक आहे. अडीच वाजलेत, बघूया थोडंसं पर्यात जाऊया जरा. आता पर्यामध्ये कोण नाही, मी एकटाच आहे बघा. आणि शांतता आणि पक्ष्यांचा आवाज आहे फक्त. हे बघा, तर या साईडला इकडे आगार आहेत. आगार म्हणजे सुपारीची झाडं, सुपारीच्या बागा आहेत, नारळीच्या बागा आहेत. आणि आपल्या इकडे आणि आपल्या इकडे पर्याच्या बाजूला आहे ना सुपारीची झाडंच दिसतील, सुपारीच्या बागा, नारळीच्या बागाच ह्याच दिसतील. जास्त करून सुपारीची झाडं असतात. तर आता आपण पर्यावरती आलो आणि हा आपला लोखंडी पूल आहे इथे, म्हणजे लोखंडी सिमेंटचा असा. आणि हे बघा, हे इथे धरण आहे, बंधारा थोडक्यात बोलतो आम्ही याला, बंधारा. आता पाणी कमी आहे कारण पाणी सोडलं होतं खराब झालेलं म्हणून. तर आता हे पाणी भरल, भरलं की हे आपल्याला सगळं असं तुडुंब दिसणार आहे. तर मगाशी आपल्या इथला सत्यवान हे करून गेला, इथे टाईट करून गेला आहे सगळं दरवाजे वगैरे, म्हणून थोडंसं पाणी तुंबलेलं दिसतंय. नाहीतर सकाळी आम्ही फक्त बघितलं तर तेवढंच होतं तिकडं वरती. आता हे भरल, उद्यापर्यंत भरल, म्हणजे रात्रीपर्यंत भरल, टाईम लागतो मे महिना असल्यामुळे. तर हा आहे पर्या आपला. आणि इथे शांतता एकदम, पक्ष्यांचा आवाज मस्त. आणि इकडे वरती आपलं घर आहे इथे या साईडला बघा, हा पण पर्याय असा जातो वाहत वाहत खाली. पावसाळ्यातनं खूप पाणी असतं या पर्याला. आणि इथे रातांब्याचं झाड आहे. तर आता आपण जाऊया घरी. आपण संध्याकाळी खेळायला जाणार आहोत पोरांबरोबर. गावाला आल्यावरती आपण हेच जरा करतो मजा वगैरे, कारण छान वाटतं, शांतता, नीरव शांतता. इथं आपली छोटीशी जमीन आहे, इथे ही छोटी विहीर आहे इथे. मागे कासव पण सोडला होता. आणि समोर बघा तुम्हाला दिसत असेल हिरवं हिरवं गार एकदम. इकडे पण आपण जाणार आहोत, अजून आपल्याला टाईम आहे गावी, तर इकडे पण आपण जाणार आहोत नंतर. तर आता खूप सारे लोक आता मुंबईवरून गावाला यायला निघालेत. आजसुद्धा आपल्या घरचे लोक बसलेत यायला. त्याच्यानंतर वाडी अशी म्हणजे गावं अशी गजबजलेली दिसतील. तर आपण थोडं यावर्षी लवकर आलो आहे, लागोपाठ सुट्ट्या होत्या म्हणून. तर सकाळी आपण फणसाचे गरे खाल्ले, मस्त वाटलं, एकदम तृप्त झालं मन.
तर आता जाऊया घरी. तर आत्ता वाजलेत तीन आणि ही बघा ही लाकडं भरण्याचं काम चालू आहे इथं.
हा वरती सवयीचं बघ लावायचं चला.
इथं आमचं बबलू लाकडं भरतोय, हे बघा. तर ही लाकडं आहे ना, ही लागतात आपल्याला, भले किती गावाला गॅस आला ना तरी.
Like and subscribe to Swapnil Jadhav.
हां <laughs> तर गावाला किती गॅस आला ना तरी ही लाकडाची खोप अशी भरावीच लागते, कारण गॅस कधी पण जाऊ शकतो आणि लगेच काही येत नाही, त्यामुळे आपल्याला ही लाकडं भरावीच लागतात. तर ही लाकडासाठी एवढी खोप आहे, ह्याला खोप म्हणू आपण. तर बबलू आमचा भरतोय, हे बघा. हम्म. आणि इथं तरण बसलेलं आहे. आता मध्येच ऊन येतंय, मध्येच ऊन जातंय, असं का हे चालू आहे इथं. याच्यावरती कागद टाकणार पावसातून, म्हणजे आता थोड्या दिवसांनीच टाकतील आणि ही मग इथं लाकडं होतील. आणि हे पण आता घर होईल थोड्या दिवसात. तर स्वरांश पण आमचं लाकूड घेऊन येतोय, होय ना स्वरांश?
हा
कुठून आणतो लाकूड?
पिल्ल्या पिल्ल्या
हा पिल्ल्या ना, कुठून आणतोय म्हणजे तिकडून आणतोय ना?
हा तिकडून आणते मी.
हां चालेल चालेल. तर स्वरांश आमचं लाकूड घेऊन येतोय, मी काय आणत नाही.
तुम्ही वेगळं गेला, मी वेगळं गेलो.
काय टाकला नाही ना? मीठ नाही झोपला आ करून. होय माशा बिशा गेला असता तोंडात.
काय झालं बाबा, काय झालं?
तर मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे पावणे पाच आणि आता आपण आलोय क्रिकेट खेळायला. तर गावाला आम्ही संध्याकाळचे रोज अशी क्रिकेट खेळतो. शहरांमध्ये जास्त मिळत नाही, टाईम कमी असल्यामुळे अशा गोष्टी काही करायला मिळत नाही. तर हे बघा, ही आमच्या वाडीतली पोरं आहेत सगळी. आता आम्ही इथे या साईडला इकडे खेळायला जातोय. अरे सावकाश गप, ओव्हर एक्सायटेड नको, नाहीतर सालं काढून घ्यायचा. आणि पोरांच्या सायकली खूप आहेत आता. आम्ही असताना सायकली नव्हत्या एवढ्या, म्हणजे आमच्या पण सायकली नव्हत्या. ही तुझी सायकल आहे? मस्त आहे यार.
मॅचला आता सुरुवात होत आहे. पहिला चेंडू विनय म्हात्रे यांच्या हातून. स्ट्राईकला आहेत ते दीपेश म्हात्रे, नॉन स्ट्रायकर स्वप्नील जाधव. आणि स्टेडियम नाही, मैदान एकदम प्लेअर आणि खचाखच भरलेला.
आणि हा आणि मॅच स्टार्ट झालेली आहे. नाही नाही बॉलरची तोंडा फुटायची जवळ राहून. तर मॅच स्टार्ट. पहिला बॉल जातोय तो कटवलेला चेंडू, दोन रन घेऊन जातोय.
एक बॉल दोन.
आणि उरलेली इकडे आमची टीम. आणि आपण आहे ना पहिलं पिच बघणार आहोत.
पिचची अवस्था.
होय, पिचची अवस्था बघा, लावणीतले हे पाय.
हे आता आता मध्येच मध्येच विमल में घुसतो कोण फेक क्या बोलो जुबा केसरी ऍडव्हर्टाइज.
होय, आणि ऍड आलेली आहे कारण चेंडू आपला आलेला नाही. मैदान साफसफाई पुन्हा एकदा चालू. दुसरा चेंडू घेऊन येताना विनय म्हात्रे.
कसंच भावा.
आणि कटवलेला पुन्हा एकदा केन, पुन्हा एकदा दोनच धावा. अरे कुठून दोनच रे. पुन्हा एकदा कटवलेला चेंडू जातोय दोन रनाची धावा घेऊन. सुंदर फिल्डिंग प्रदर्शन, सुंदर सुंदर.
चार बॉल दहा सात आणि दहा. हा नऊ सॉरी.
पुन्हा एकदा ऍड आलेली आहे. तर गेळवली आणि हे वन डेची बॉडी.
ऍडव्हर्टाइजमेंट.
अरे विराट कोहली फॅनच आहे वाटता.
और दादा है बघ.
नऊ
सुंदर बॉलिंग मिचेल स्टार्क. हा चोपवण्यात आलेला आहे, सीमारेषा पार, आउट, विकेट. स्वतः स्वप्नील जाधव ओपनिंग ना ओपनर गॉन.
ओपनर आउट झालेला आहे. बोलो जुबा केसरी.
चप्पल न्यायची आहे क्लासला, चप्पल काढू
ए हा फ्री फायर खेळतो. मी पण खेळतो.
बाहेर बाहेर क्लासमध्ये ती माझी चप्पल
आताची पाचवी.
दोन दहा. भाऊ पकड.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि हे बघा आपल्याकडे सुपारी फोडण्याचे काम चालू आहे. बघा हे सुकलेल्या सुपाऱ्या आहेत, म्हणजे हे बघा ही फोडलेली, ही अर्धी फोडलेली, ही सुपारी आहे. हे बघा आपण इथे सुपारीचं प्रमोशन नाही करत आहे. सुपारी आता पान सुपारी पण लोकं खातात आणि काही वाईट गोष्टींमध्ये पण सुपाऱ्या असतात, पण आपल्या ह्या गावच्या लोकांना पान सुपारीची सवय असते, जसं की अक्काला वगैरे, तर त्यामुळे हे लोकं पान सुपारी खातात. आणि अक्का हे बघा ही आमची अक्का, अक्का म्हणजे आमची आजी. तर असे आम्ही आता सगळे बसलोय साडेआठला, थोड्या वेळाने आपण जेवू साडेनऊ वाजेपर्यंत. आणि आज आहे आपली फेवरेट भाजी म्हणजे फणसाची भाजी, आपली म्हणजे माझी फणसाची, आणि त्याच्यामध्ये गोलम टाकलेला आहे. तर ते आता आपण
लावला मग
जवला. हा, तर जवला हे गोलम आपण टाकून भाजी खाणार आहोत आता. म्हणजे भाजी तयार झाली आहे, थोड्या वेळाने खाऊ. नाही, काय काय लोकांना माहिती आहे गोलम म्हणजे जवला. काय तुम्ही लक्षात ठेवा, आमची अक्का सांगते गोलम म्हणजे काय काय जवला, बरोबर ना? काय काय लोकांनी काय काय ठिकाणी सुकटं पण म्हणतात, काय काय सुकटा की सुकटा काय ते.
तुझं काय झालंय?
तर चला आता थोड्या वेळाने जेवू.
मोठा
अरे टवटवीत काय फोडली वाटतं.
मी
असू दे ना,
सावली येते रे त्याची.
मोठा आहे.
असो.
मी घे मला दे.
हम्म. तर मी तर मित्रांनो आता वाजलेत साडेनऊ आणि बघा फणसाची भाजी आपली आवडती गोलम टाकून आहे आणि डाळ भात असं आपण आता खातोय. मी एकटाच ॲक्च्युली बसलोय, एकटाच बसलोय खायला, बाकीचे आता बसतील हळूहळू. इथं आपलं वासरू आहे बाहेर घरामध्ये. आता दिप्या पण बसणार आहे आता जेवायला. मी आता सुरुवात करतो एकदा, हा, जरा भूक लागली आहे. तर मित्रांनो फणसाची भाजी मस्त झाली आहे. दिप्या आणि मी खायला बसलेलो आहे.
नक्की होईल. आम्हाला विश्वास आहे तुमच्यावर. निकोटेक्स.